चला मंडळी, आपण आज खूप दिवसातून व्हिडिओ बनवतो आहे, कारण थोडेसे प्रॉब्लेम होते. पप्पा आजारी होते माझे आठ दहा दिवसापासून, तर ते व्हिडिओ आपल्याला अपलोड करायला बनवायला पण वेळ नव्हता. तर आज मी तुम्हाला खान्देशी मसाला खिचडी दाखवणार आहे. चला बघूया. हे असं कुकरमध्ये न टाकता हे असं पितळाचं हंडी आहे आपल्याकडे, या हंडीमध्ये टाकून टाकतो टाकू आपण. हां, ही दगडी कुटणी आहे आपल्याकडे. त्याच्यामध्ये मी एवढं खोबरं घेतलं, एक आल्याचा तुकडा घेतला, एवढा लसूण टाकला त्याच्यामध्ये, दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर टाकूया. चला याच्या दोन मिरच्या हे तोडून याच्यात टाकून घेऊया आणि थोडीशी अशी कोथिंबीर. आता हे आपण वाटून घेऊया. चला हे असं असं रगडून घेऊया चांगला. दगडाच्या कुटणीत मस्त छान चव पण छान येते. चला बघू शकता आपलं कसं मस्त असं भरडा वाटण करायचं आहे, मस्त झालेलं आहे. आता आपण तेल टाकून घेऊया. मी गॅस चालू करून दिलेला आहे. तुम्ही ना एकदा खान्देशी खिचडी नक्कीच ट्राय करा. आता मी फक्त दोन वाट्या फुल तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ घेणार आहे, त्याला मी तीन पळ्या तेल टाकून घेतलं. भांडा हंडी आपली तापलेली होती, तर आता आपण त्याच्यात थोडंसं तेजपान टाकूया. मोहरी, जिरे, हिंग, शेंगदाणे आणि आता आपलं हे वाटण.
आता हे आपण थोडंसं असं परतवून घेऊया. इकडे कांदा कापून ठेवलेला आहे मी, दोन कांदे घेतले मस्त मोठे, एक बटाटा, वाटीभर असे सोयाबीन छान गरम पाण्यात भिजवून धुवून स्वच्छ पिळून घेतले, ते पण टाकून देऊया. सोयाबीन, तुरीची डाळ, खूप मस्त खानदेशी खिचडी इतकी मस्त होते ही, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. अप्रतिम भन्नाट चव, मस्त. ज्याला तिखट खावी, तिखट जे खात असेल ते भन्नाट थोडंसं मस्त असं झणझणीत तिखट मसाला खिचडी करायची, अप्रतिम खिचडी होते ही. आता कांदा बटाटा परतवत आला की मग आपण टोमॅटो टाकून देऊ. चला आता कांदा बटाटा छान परतवला आहे आता आपला. आता टोमॅटो टाकून घेऊया. आता बघा आमचे घरचे मसाले, खानदेशी गरम मसाला, लाल मिरची पावडर. आमच्याकडे खानदेशी गरम मसाला विकायला असतो, ज्याला पाहिजे असेल डिस् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिलेला आहे. आम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये गरम मसाला पुरवतो. चला आता फुल एक चमचा गरम मसाला, एक चमचा हळद, थोडीशी अजून एक चमचा मिरची पावडर, कारण आपण हिरवी मिरची पण टाकलेली, आणि अजून थोडासा गरम मसाला. आता हे आपण व्यवस्थित असं परतवून घेऊ. एकीकडे लगेच आपण गरम पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे गरम पाणी राहिली ना तर पटकन खिचडी पण होते, आणि गरम पाणीच टाकायचं खिचडीला, गरम पाण्याने छान होते. आता आपण थोडासा तडका देऊन घेऊ. चला बघू शकता आता हे थोडंसं आपण शिजवून घेऊया आणि मग गरम पाणी ओतूया. तसंच आता एकीकडे बघू शकता ही आमची गावाकडील तुरीची डाळ असते, खूप मस्त लाल लाल तुरीची डाळ असते, खूप मस्त टेस्ट देते खिचडीची. आणि इंद्रायणी तांदूळ घेतला. चला आता एकीकडे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया आपण. चला बघा आपला मसाला आता छान शिजलेला आहे. आपले सोयाबीन आहेत म्हणून मी तुरीची डाळ थोडी कमीच घेतली मुद्दाम, म्हणजे ते कसं आज आज असं कॉम्बिनेशन झालं सोयाबीन तुरीची डाळ मिक्स खिचडी, नाही तर खिचडीचे इतके प्रकार बनवते मी, पत्ताकोबी मिक्स खिचडी बनवते, मटकी मिक्स खिचडी बनवते, मसूर मिक्स खिचडी, तुरीची डाळ म्हणजे डाळ खिचडी, परत आपली सोयाबीन खिचडी, भरपूर म्हणजे जवळजवळ सात आठ प्रकारच्या खे खानदेशी खिचड्या बनवते मी. चला आता आपण हे गरम पाणी याच्यात ओतून देऊया आणि उकळी आली की लगेच आपले हे धुतलेले तांदूळ टाकून देऊया. ही घरची तुरीची डाळ आहे, साल सकट आहे, म्हणजे थोडी साल असते त्याला, लाल तुरीची डाळ, पण खूप मस्त टेस्ट देते हा ही खिचडी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तुमच्याकडे घरची तुरीची डाळ नसली तरी चालेल, तुम्ही दुकानाची तुरीची डाळ टाकू शकता किंवा मुगाची डाळ पण टाकू शकता. खूपच मस्त खिचडी होते. आणि जर तुम्हाला डाळ नकोच हवी असेल तर थोडे सोयाबीन एक्स्ट्रा घ्या, म्हणजे सोयाबीन खिचडी पण खूप मस्त होते. तुम्ही एकदा खरंच ट्राय करा ही खिचडी. चला बघू शकता आता आपल्या या पाण्याला छान उकळ आलेली आहे. आता उकळी आली की लगेच आता आपला हा धुतलेला तांदूळ टाकून घेऊया त्यात. चवीनुसार आता मीठ टाकून घेऊया आणि आता झाकण झाकून घेऊया. चला आता खिचडी तयार झाल्यावर दाखवते मी आपल्याला. अंदाज सोड. चला बघा आता आपली खिचडी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. दाखवते तुम्हाला जवळून. खिचडी, लोणचं, नागलीचा पापड, मस्त एकदम छान जेवण होतं आणि मस्त. चला मंडळी, आजची खिचडी तुम्हाला खानदेशी खिचडी कशी वाटली ते नक्कीच कळवा आणि तुम्ही क ट्राय करा एकदा नक्कीच. खानदेशी खिचडी एकदम असं झणझणीत खाय पहा एकदा. मस्त नागलीना पापड लोणचं घ्या त्यांना सोबत आणि मस्त जेवण, इतकं भारी जेवण बस, खूपच मस्त. काय हॉटेल मग आपण जेवण करतो तितकं भारी. आणि दुसरा प्रश्न असा, तर एवढ्या दिवसापासून व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता कारण माझ्या पप्पांना अटॅक आलेला होता आणि जवळपास त्यांचे दहा पंधरा दिवसापासून दवाखान्याचाच माझ्या फेऱ्या चालू होत्या. तर आपलं क्लाउड किचन पण बंद होतं आणि व्हिडिओ पण बंद होते. पण देवाच्या कृपेने पप्पा आता खूप छान आहेत, व्यवस्थित आहेत. आणि मग परत आपलं रुटीन चालू केलं. आता आपलं क्लाउड किचन, रोजच्या ऑर्डर आणि तुमची साथ फार महत्त्वाची आहे. तर व्हिडिओला लाईक करत चला, व्हिडिओ शेअर करत चला आणि कमेंट करून नक्कीच कळवा की आमचे व्हिडिओ कसे वाटतात आपल्याला. आणि मी थोडेसे क अजून म्हणजे क शॉर्ट व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल, कारण कसं आहे नवीन नवीन आहे तुम्हाला माहिती आहे. तर जसं जसं रुटीनमध्ये येईल तसे तसे मी छोटे छोटे व्हिडिओ बनवायला नक्कीच हे करेल आणि सपोर्ट करत राहा असाच. आणि खिचडीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.